नमस्कार, मी प्रियांका. B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. चांगभलच्या गजरात आणि गुलाल खोबऱ्याची उधळण करत श्री jotiba ची चैत्र यात्रा संपन्न. यात्रेसाठी सुमारे 8 लाख भाविकांची उपस्थिती. दख्खनचा राजा jotiba यात्रेच्या निमित्तानं भक्तीला सामाजिक भावनेची जोड. अनेक सेवाभावी उपक्रमांमधून Kolhapur चं दातृत्व अधोरेखित. जागा निश्चिती होताच Kolhapur आतील IT park संबंधीचा शासन निर्णय काढू, उद्योगमंत्री उदय सामंत यांची ग्वाही. विहिरीत पोहायला गेलेल्या 33 वर्षीय गवंडी कामगार विजय गावडेचा पाण्यात बुडून मृत्यू. हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या घटनेत सुदैवानं 6 वर्षाचा मुलगा बचावला. आणि 2024-25चं आर्थिक वर्ष वाहन उद्योग क्षेत्राला भरभराटीचं. केवळ Kolhapur जिल्ह्यात 74,000 पेक्षा अधिक दुचाकी आणि 11,000 पेक्षा अधिक चारचाकी वाहनांची नोंदणी. महागाईची ऐशी तैशी.